राधानगरी तालुक्यात धुलीवंदन सण पारंपरिक उत्साहात साजरा झाला. काही गावांमध्ये पोळी आणि शेणीदान उपक्रम राबवण्यात आले. राधानगरी तालुक्यातील चक्रेश्वरवाडी आणि मांगोली इथं हातांच्या बोटांवर गुंडी उचलण्याच्या परंपरेबरोबरच हुडदी आणि कबड्डी खेळातून लोकसंस्कृतीचं दर्शन झालं.
धुलीवंदन सणाचा पारंपरिक बाज राधानगरी तालुक्यातील अनेक गावांमध्ये अजूनही कायम आहे. चक्रेश्वरवाडी इथं धुलीवंदनाच्या निमित्तानं हुडदी आणि कबड्डी खेळ रंगले. चक्रेश्वरवाडी मांगोली इथं विठलाई देवीच्या मांडावर हाताच्या बोटांवर गुंडी उचलण्याचा धार्मिक कार्यक्रम पार पडला. 10 जणांनी मोठ्या श्रद्धेनं 90 किलोची गुंडी उचलली.
पण आपल्या इथं परंपरा विज्ञान युग आहे, पण विज्ञान युगामध्ये सुद्धा आपल्या गावची जी परंपरा आहे ती परंपरा विठलाबाईच्या मांडाची कायम आमच्या गाववाल्यांनी टिकून ठेवलेली आहे. प्रथमतः आमच्या गावाला मांडाला आपल्या हुडदे असते, कबड्डी असते, हा कार्यक्रम पारंपरिक आहे. त्यानंतर एक नवीन पारंपरिक खेळ असतो, जो आपला कार्यक्रम मांडाला असतो इथं आपल्या, आणि विठलाबाईचा मांड म्हणून असतो. तर इथं विठलाबाईच्या मांडाला गुंडी आहे, त्या गुंडीचा कार्यक्रम आपल्या इथे 10 लोक बसून त्या 2 बोटं लावून गुंडी उचलायची असते. ज्याचं काम हे असेल तर ती गुंडी उचलती, नाहीतर ती गुंडी जागेवर हलत नाही. अशा प्रकारे आपल्या विठलाबाईचा मांडाचा खेळ असतो आणि हा कार्यक्रम 9 दिवस असतो. तर विज्ञान युगाप्रमाणे विज्ञान युग बदललं, पण आपल्या गावची जी परंपरा आहेत, रूढी आहेत, त्या आमच्या गावल्याने कायम टिकून ठेवलेल्या आहेत. त्या.
पारंपरिकता जपतानाच अनेक ठिकाणी या सणाच्या निमित्तानं सामाजिक भान सुद्धा जपण्यात आलं. होळी लहान करून शेणी दान करण्याच्या आवाहनाला अनेक ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळाला.